हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर पहा, इथे ना आता आप्पे करते मी. आप्पेचं भांडं आणलं होतं, तर त्याच्यावर म्हणजे 4 दिवस मी तुम्हाला दाखवलंच व्हिडिओत का कशा पद्धतीने ते आपल्याला वापरण्यासाठी करायचं असतं. तर ते करून आता मी थोडंसं असं रव्याचे आप्पे करून घेतले त्याच्यावर. तर पहिले केलेले आहेत ना ते टाकून द्यायचे, नंतर केलेले खायचे. तर त्यानंतर आत्ता आपली चाललेली आहे भाजीची तयारी. तर आज करणार आहे भाजीमध्ये शेपूची भाजी. तर हिरवी मिरची, लसूण, जिरं, मीठ वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये आणि इकडं थोडीशी अशी सिंपल जिऱ्याची फोडणी दिली त्याच्यामध्ये टाकून. त्यानंतर ही मूग डाळ भिजत घातली होती. तर कुठल्याही डाळीत ना तशाच नाही टाकायच्या, स्वच्छ धुवूनच घ्यायच्या. तर धुवून थोडीशी भिजत घातली आणि त्यानंतर टाकून दिली तर छान शिजली. आणि त्याच्यानंतर शेपू आहे ना मी कट करून ठेवून दिलेलं होतं फ्रीजमध्ये. तर आणलं का भाज्या मी सगळ्या स्वच्छ धुवून अशा कट करून मग फ्रीजमध्ये ठेवते. ते या पद्धतीने पहा किती बारीक शेपू चिरून ठेवलेला होता. तर एवढी बस होईल, तर घेते करून आता. तर थंडी खूप आहे आणि खूप म्हणजे खूप थंडी पडलेली आहे. आणि आमच्या इकडं नदीला पाणी सोडल्यामुळं आणि इकडं सगळं शेताचंच घर असल्यामुळं खूप अशी थंडी वाजते. तर आता चला, आपल्याला कुठलाही ऋतू सहन होत नाही, उन्हाळा नाही, थंडी नाही, पावसाळा, तर चालायचंच ऋतुमानानुसार बाकीच्या पण गोष्टी घडत असतात. तर त्यानंतर आता ही शेपूची भाजी ना थोडंसं असं पाणी म्हणजे जे मिक्सरचं भांडा आहे ना तर ते थोडंसं हिसळून मी पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि मस्त अशी भाजी बनवून घेते. तर आज आहे ना आपल्याला अजून एक नाश्त्यामध्ये करायचं आहे. तर आहे ना नागदिवे होते त्या दिवशी जे, तर ते तुम्हाला मी सांगितलं होतं ते उकडून येत ना खातात. तर ते उकडलेले म्हणजे उकडलेले होते. त्याच्यानंतर त्याच्यातल्या वाती वगैरे जो हे होता तो कट करून स्वच्छ करून घेतला. तर पहिले मी सुरीने कट करायला घेतलं, पण म्हटलं सुरीचं जरा व्यवस्थित जरा मोठे मोठे राहतात, तर म्हटलं हे ठीक होईल खायला. तर मग मी काय केलं, ते असं मोठ्या किसणीने ना छान किसून घेतलं आणि बनवून ठेवलं. त्यानंतर आहे ना हे पाय इथे ना थोडंसं असं म्हणजे आदान ठेवायला म्हणतो आम्ही त्याला, तर पाणी म्हणजे थोडंसं उकळायला ठेवायचं आणि पाणी ठेवून दिले आणि त्याच्यामध्ये गूळ टाकून घेतला. तर गूळ पण आहे ना जरा बारीक करून घेतला होता, म्हणजे पटकन विरघळला जातो. आणि ह्याला काय करायचं, उकळी घ्यायची एक, तर चांगली अशी उकळी आली का आपल्याला ते टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर खूप छान लागतं हे. कोण कोण करतं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर इथं पहा थोडंसं तूप टाकून घेतलं तर तुपाने खूप छान असं लागतं ते. आणि हे पहा असं कट करून घेतले मस्त किसणीने, खूप छान झाले. पहिलं कट करून, पहिलं सुरीने पण कोण कोण कट करतं, पण हे छान होतं कारण सुरीने कट केलेलं थोडंसं खायला ना, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं तरी पिठाचं हे लागतं, तसं ह्याच्यामध्ये बिलकुल नाही. तर पहा तुम्ही ना असं हे सुरीने कट करण्यापेक्षा ना मग ह्याने करून घ्या, तर छान अशी उकळी आली बघा मस्त. तर हे टाकून घेते आता आणि ह्याच्यामध्ये नंतर आहे ना आपल्याला दूध टाकून खायचं आहे. तर मी दाखवते ते तुम्हाला पुढं. ते घेतलं आहे असं टाकून. तर व्हिडिओ सकाळच्या वेळी शूट करायचं म्हटलं का खूप असा वेळ जातो, घाईची कामं असतात सकाळची, थोडीशी अशी घाई असते आपली सगळ्यांचीच आवरायची. तर झाले आता माझं हे किचनवर बनवून. आणि त्यानंतर ही अशी मस्त वेलची पावडर बघा, खूप छान लागतं वेलची पावडरने, मस्त एकदम खिरीसारखं लागत होतं सकाळी आम्ही केलं तेव्हा. तर हा ना व्हिडिओ आजचाच आहे प्रॉपर. आज मला थोडासा वेळ होता, सुट्टी होती, घरी होती, त्याच्यामुळं बरीचशी अशी कामं आज मला करायचं आहे. तर एका हा आठवडाभराची जी काही कामं असतील ना ती सुट्टीच्या दिवशी करून घ्यायची आहेत. तर या पद्धतीने आता बाकीचं त्यानंतर मस्त शेपूची भाजीवर आज मी भाकरीच करणार होती, कारण सुट्टी असलं, घरी असलं, डबा नसला का भाकरी, आणि भाकरी खरंच सकाळच्या वेळेस आहे ना खूप छान. तर हे पहा शापूची भाजी थोडंसं इथं छान शिजवून घेते आणि मस्त लगेच गरम गरम झालं जेवण, स्वयंपाक का आम्ही जेवायला बसणार आहे. तर चला त्यानंतर आहे ना आम्ही इथं जेवणाची तयारी केली, बाहेर मस्त उन्हाला असं जेवायला बसलो आहे. तर हे पहा हे असं बनवून तयार आहे, पहा खूप छान खिरीसारखंच. तर आहे ना हे पहा आता आम्ही जेवायला बसलो इथं आणि मस्त हे लोणचं घेतलेलं आहे. तर हे पूर्ण असं आहे ना ह्याचं लोणचं आहे, गाजर, लिंबू, मिरची. तर जेवताना थोडं लोणचं असलं का बरं वाटतं, लोणचं पापड असं ह्याचा खरडा वगैरे. तर हे पहा मी शापूची भाजी बनवली होती, भाकरी जेवायला बसले, तर भात वगैरे काही घातला नाही, तर बघू संध्याकाळी वगैरे. तर पहा मस्त असं ऊन पडलं आणि छान असं मागच्या ओट्याला बघा खूप भारी वाटते. बसतो आता मस्त पाठ शेकून निघते. तर झालं आहे आता. आता मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतो आणि त्यानंतर बाकीची कामं आहेत ती करायची आहेत ती करतो. तर चला, या पद्धतीने आपला हा आजचा ब्लॉग आहे. आणि हे पहा, शनिवार असला की घरातली काही साफसफाई किरकोळ हे मी करूनच घेत असते.
भाकरी आता जेवायचं आम्हाला. नकोय.
तर पहा, हे आहेत ना छोटे छोटे कंटेनर्स मी मागवले होते ऑनलाईन, तर त्याची पण साफसफाई केली. तर त्यानंतर आहे ना हा फॅन आहे ना खूप खराब झालेला होता. म्हटलं चला त्याला एक हात मारून घ्यावं. तर अधूनमधून असा हात मारला की म्हणजे एकदम आपल्याला ज्यावेळेस साफसफाई करायची त्यावेळेस जास्त त्रास काही होत नाही. तर हे पहा, मस्त फॅन साफ वगैरे करून घेतला आता आम्ही. तर अशी ही आणि शनिवारची घराची साफसफाई केलेलं ना खूप चांगलं असतं. शनिवार अमावस्या, तर त्याच्यामुळं ही साफसफाई अशी करायची.
तर चला, त्यानंतर आहे ना आता आपण इकडे आहे ना.
तर पहा, खिडक्यांची साफसफाई करायची होती. तर खूप धूळ त्याच्यामध्ये, खूप कचरा झालेला होता. इकडून पाहू शकता खूप अशी माती, कारण शेतात घर असल्यामुळे ना खूप अशी माती येते तिथे. तर हे पहा, या पद्धतीने आता आहे ना असं एक कागद घ्यायचा, थोडासा असा म्हणजे थोडासा असा ह्याच्यासारखा कडक असा पुठ्ठ्यासारखा थोडक्यात असा कागद घ्यायचा जरा जाड. वर्तमानपत्रापेक्षा आहे ना हे जरा जाड घेतला ना तर छान अशी कचरा तो निघून जातो. तर पहा इकडून आहे ना, इकडून छानपैकी आहे ना हे आपला हे असतो ना जो ब्रश असतो ना केसांना मेहंदी लावायचा, तो एक मी सेपरेट त्याच्यासाठीच आणलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पहा खूप सारी अशी माती वगैरे येते. तर चालली आता येतं साफसफाई. तर खूप असं ह्या ह्या खिडकीच्या त्या साईडनी पण आहे ना खूप असं खराब होतं आहे. तर म्हटलं चला एकदाची साफसफाई उरकून घेतली बाकीचं. तर खूप धूळ वगैरे जात होती म्हणून जरा हे बांधलेलं होतं. तर शेतात घर असलं का अशीच खूप सारी अशी हे होती आणि साफसफाई मेंटेनन्स खूप करावा लागतो. तर ही काम आहेत ना हप्त्यातून 2 हप्त्यातून एकदा केली का एका वेळेस खूप जास्त हे येत नाही. तर हे पहा असा ब्रश आहे. आणि आपण आहे ना जर तसा ब्रश नसेल तर आपण दात घासण्याचा ब्रश पण ह्यानी ना ह्याचा बॅक साईडचा पण आणि पुढचा पण असा छान यूज होतो. पाहू शकता खूप धूळ आहे ह्याच्यामध्ये, नेहमी अशी धूळ होते. तर जवळजवळ सगळ्याच विंडोज अशाच साफ कराव्या लागतात. तर चालली आता साफसफाई. तर पहा ह्या पद्धतीने असं आहे ना एकदम असं त्याच्यावर आपण घ्यायचं, इकडून सगळीकडून एका जागी आणायचं आणि त्याच्यावर घ्यायचं. तर किती कचरा निघतोय पहा एकदा तुम्ही. तर चला हे पहा ह्या पद्धतीने.
पाच झालं.
तर चला आता ही अशी आमची छान साफसफाई झालेली आहे आणि साफसफाई झालं का छान वाटतं आणि ज्या घरात स्वच्छता असते तिथे लक्ष्मी पण असते. तर असा हा आपला आजचा ब्लॉग होता. तर नक्की आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर पहा किती माती आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्या ना बॅकसाईडचा पण उपयोग होतो जर काही अजून कचरा असेल तर. तर नक्की सांगा तुम्ही की विंडोजचं हे कसं साफ करता. आणि त्यानंतर आहे ना छान असं ओल्या फडक्याने मी सगळं असं पुसून घेतलं. तर अशी आम्ही साफसफाई करतो. तर चला भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय सगळ्यांना.